नमस्कार. बातमी आहे बहुचर्चित महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड व जेएसडब्ल्यू जेटी बाबतची. पालघर जिल्ह्यातील मुरबे पोर्ट प्रकल्पाने मोठा टप्पा गाठलाय. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि जेएसडब्ल्यू मुरबे पोर्ट यांच्या माध्यमातून उभारला जाणारा हा ग्रीनफील्ड डीप वॉटर पोर्ट आता प्रत्यक्षात साकार होणार आहे. मसुदा पर्यावरण मूल्यांकन अहवाल सादर आणि लवकरच सार्वजनिक सुनावणी होणार आहे. एकूण एकशे चौतीस दशलक्ष टन क्षमतेचं हे बंदर तब्बल सोळा धक्के, दहा किलोमीटरचा ब्रेकवॉटर, रेल्वे आणि द्रुतगती महामार्गाशी थेट जोडणी होणार आहे. मुरबे गावाजवळ उभारल्या जाणाऱ्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि आर्थिक विकासाला मोठी चालना मिळणार असल्याचं सांगितलं जाते. या बंदराची एकूण क्षमता तब्बल एकशे चौतीस दशलक्ष टन प्रतिवर्ष इतकी असणार आहे. Cement, steel, L P G, N P G आणि कंटेनर यांसारख्या विविध मालांची हाताळणी येथे होऊ शकणार आहे. एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये कामाला सुरुवात होणार आहे आणि मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण असल्याचे समजते. महत्त्वाचं म्हणजे पाणी सूर्या प्रकल्पातून तर वीज महावितरणाकडून पुरवली जाणार आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पामुळे कोणतंही घर विस्थापित होणार नाही आणि कार्यान्वित झाल्यानंतर रोजगारासह महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला नवी गती मिळणार आहे.